प्रस्तुतचे अपील अर्जदार यांनी न्यायदंडाधिकारी प्रथम वर्ग कॉमा चौदावे न्यायालय कॉमा औरंगाबाद यांनी कौटुंबिक हिंसाचार प्रतिबंधक कायदा कॉमा दोन हजार पाचचे कलम बारा अंतर्गत दाखल असलेला फौजदारी किरकोळ अर्ज क्रमांक अठरा अठ्ठ्याण्णव दोन हजार तेरामध्ये दिनांक एक चार दोन हजार पंधरा रोजी दिलेल्या न्यायनिर्णयाने व्यथित होऊन दाखल केलेले आहे. पॅरा. दोन्हीही पक्षकारांना न्यायदंडाधिकारी यांचे न्यायालयात नमूद केलेल्या संबोधनानुसार संबोधण्यात येत आहे. पॅरा. जाब देणार क्रमांक एक हा अर्जदार हिचा मुलगा आहे, तर जाब देणार क्रमांक दोन ही तिची सून आहे. फुलस्टॉप. अर्जदार हिचे पती भगीरथ हे दिनांक दोन सात दोन हजार तेरा रोजी मयत झाले. त्यांचे मृत्यूपूर्वी त्यांना अर्धांगवायूचा आजार होता. फुलस्टॉप. त्याचा गैरफायदा घेऊन जाब देणार यांनी त्यांचे नावे असलेले राहते घर त्यांचे खोटे अंगठे घेऊन स्वतःच्या नावावर करून घेतले. फुलस्टॉप. सदर घराच्या तळमजल्यावर अर्जदार राहत असून पहिल्या मजल्यावर जाब देणार राहत आहे. फुलस्टॉप. तळमजला व पहिल्या मजल्यावर असलेल्या खोल्या जाब देणार यांनी भाड्याने दिलेल्या असून त्याचे भाडे रुपये दहा हजार हे जाब देणार हेच घेत आहे. फुलस्टॉप. सदर घराचे तळमजल्यावर अर्जदार हिची मुलगी व जावई राहत असून अर्जदार हिचे पतीनेच ती त्यांना राहावयाला दिलेली आहे. फुलस्टॉप. अर्जदाराचे पती मयत झाल्यानंतर त्यांनी अर्जदाराला घरात राहू नका, घर भाड्याने द्यायचे आहे असे धमकावले. फुलस्टॉप. तसेच दिनांक एकतीस सात दोन हजार बारा रोजी तिला शिवीगाळ करून घर सोडून जाण्यास सांगितले व तिला मारहाण केली. पॅरा. अर्जदाराचे असे कथन आहे की ती वयोवृद्ध आहे. फुलस्टॉप. कोणताही कामधंदा करत नाही. तिच्या मयत पतीचे पेन्शन तिला लागू झालेली नाही, त्यामुळे तिला आर्थिक मदतीची आवश्यकता आहे. फुलस्टॉप. जाब देणार हे दोघेही कामधंदा करत असून त्यांना दरमहा पंचवीस ते तीस हजार रुपये उत्पन्न मिळते. तसेच त्यांना भाड्याचे उत्पन्न दरमहा रुपये ऐंशी हजार मिळतात. त्यामुळे अर्जदार यांनी जाब देणार यांच्याकडून दरमहा पोटगी रुपये दहा हजार व लाईट बिल दहा हजार रुपये सॉरी दरमहा तीन हजार रुपये ची मागणी केली आहे. पॅरा. जाब देणार यांनी सदर अर्जास विरोध दर्शवला व आपले म्हणणे निशाणी साठकडे दाखल केले. जाब देणार यांचे असे कथन आहे की ते व अर्जदार हे एकाच घरात राहतात. फुलस्टॉप. अर्जदार ही खालच्या मजल्यावर राहते तर जाब देणार हे आपल्या मुलाबाळासह वरच्या मजल्यावर राहतात. सदरचे घर हे अर्जदार हिचे नावे आहे, मात्र त्याची संपूर्ण देखभाल जाब देणार करतात. फुलस्टॉप. अर्जदार कॉमा त्याची मुलगी व जावई हे वेळोवेळी जाब देणार यांना घर खाली करा म्हणून शिवीगाळ करतात कॉमा टोचून बोलतात व जीवे मारण्याची धमकी देतात. फुलस्टॉप. ते जाब देणार यांच्या विरुद्ध वेगवेगळ्या न्यायालयात दावे दाखल करून त्यांना मानसिक व आर्थिक त्रास देत आहे. पॅरा. अर्जदार हिच्या मयत पतीची पेन्शन रक्कम रुपये वीस हजार दरमहा तिला मिळत आहे. फुलस्टॉप. तिने घराच्या खालच्या मजल्यावरील तीन खोल्या भाड्याने दिलेल्या आहेत, त्यामुळे त्यास दरमहा रुपये दहा हजार मिळतात. फुलस्टॉप. या उलट जाब देणार हा सुशिक्षित बेकार असून त्यास तीन मुले आहेत. त्यांची संपूर्ण जबाबदारी ही जाब देणार यांच्यावरच आहे. त्यामुळे तो अर्जदार हीस कोणतीही आर्थिक मदत करू शकत नाही. या कारणास्तव अर्जदार हिचा अर्ज फेटाळण्याची विनंती त्यांनी केलेली आहे. पॅरा. विद्वान न्याय दंडाधिकारी यांनी दोन्ही बाजूचा युक्तिवाद व साक्षी पुरावा लक्षात घेऊन अर्जदार हिचा अर्ज अंशतः मंजूर केलेला आहे व त्या अनुषंगाने अर्जदार हिची पोटगी व लाईट बिल देण्याची मागणी रद्द केली आहे. मात्र जाब देणार यांनी अर्जदार हिस असलेल्या घरातून बाहेर काढू नये व तिला त्रास देऊ नये असा संरक्षणात्मक आदेश पारित केलेला आहे. फुलस्टॉप. अर्जदार हिने तिची पोटगीची मागणी व लाईट बिलची मागणी न्यायालयाने नामंजूर केली म्हणून व्यथित होऊन प्रस्तुतचे अपील दाखल केले आहे. पॅरा. प्रस्तुतचे अपील अर्जदार हिने सन दोन हजार पंधरा साली दाखल केलेले आहे. प्रस्तुतच्या अपिलास सुमारे आठ वर्षाचा कालावधी लोटलेला आहे.
अभिलेखावरून असे दिसून आले की कॉमा युक्तिवाद करण्याकामी दोन्ही विधिज्ञ न्यायालयासमोर हजर झालेले नाहीत. फुलस्टॉप. सबब सदरचे प्रकरण निशाणी क्रमांक एक वर आदेश पारित करून अंतिम न्याय निर्णयाकरिता ठेवण्यात आले. पॅरा. प्रस्तुत अपील कामी न्यायदंडाधिकारी यांचे न्यायालयासमोर दाखल असलेल्या प्रकरणाची संचिका मागवण्यात आलेली होती. त्यानुसार ती संचिका माझ्यासमोर अवलोकनाकरिता उपलब्ध आहे. त्या संपूर्ण संचिकेचे मी अवलोकन केले. दोन्हीही पक्षकारांचे कथन व कनिष्ठ न्यायालयासमोर दाखल केलेला पुरावा याचे अवलोकन करून मी पुढील मुद्दे प्रस्थापित करत आहे. त्याचे कारणमीमांसेसह स्पष्टीकरण मी पुढीलप्रमाणे देत आहे. नंबर एक, जाब देणार यांनी अर्जदार यांचा कौटुंबिक हिंसाचार केला असे सिद्ध होते काय? क्वेश्चन मार्क होय. पॅरा. नंबर दोन, अर्जदार ही जाब देणार यांच्याकडून दरमहा पोटगी रक्कम रुपये दहा हजार व दरमहा लाईट बिलाची रक्कम रुपये तीन हजार मिळण्यास पात्र आहे काय? क्वेश्चन मार्क नाही. नंबर तीन, विद्वान न्यायदंडाधिकारी कॉमा औरंगाबाद यांनी पारित केलेल्या न्याय निर्णयामध्ये फेरफार करण्याची आवश्यकता आहे काय? क्वेश्चन मार्क नाही. स्टॉप.